आज ना मला स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आला होता. मला भाजी, चपाती, भात काहीच करायचं नव्हतं. मग म्हटलं चला झटपट अशी होणारी आपण अंडा बिर्याणी करूया. आधी विचार केला मसाले भात करू, पण नंतर म्हटलं परत कारभारी म्हणतील मला एक भाकरी कर, त्यापेक्षा आपण अंडा बिर्याणी करू. तर इथं मी तांदूळ घेतलेत, अद्रक लसूण हिरवी मिरची घेतली, काही खडे मसाले घेतलेले आहेत, टमॅटो आणि कांदा स्लाइस करून घेतलाय, अंडी उकळून घेतलेत. आता मी सोलून अंडी घेतलेत. त्यानंतर आपण अंड्याला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने अंड्याला काप करून घ्यायचे, जेणेकरून अंड्यामध्ये तो मसाला व्यवस्थित जाईल. आता आपण ही झटपट करतोय, कुकरमध्ये करतोय, तर कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल घालायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. त्यानंतर एक चमचाभर जिरं छान तडतडून द्यायचं. त्यानंतर 2 तमालपत्र, 2 लवंगा, 2 दालचिनी आणि 2 मिरे, सोबत एक मोठा वेलची घालायचा, तोही छान तडतडून द्यायचा. आणि त्यानंतर 2 मोठे कांदे स्लाइस केलेले आपण यामध्ये घालायचे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, कांदा पूर्णपणे गळला पाहिजे. त्यानंतर आपण त्यामध्ये टमॅटो घालायचं आणि टमॅटो आणि कांदा खूप छान पद्धतीने पूर्ण विरघळला पाहिजे. ज्यावेळेला आपण भात बिर्याणी खाणार आहोत त्यावेळेला आपल्याला कांदा आणि टमॅटो कुठेही दिसलं नाही पाहिजे, इतका तो गळला पाहिजे. तर बऱ्याच वेळेला मसाले भात केला की पोट भरत नाही, तर अंडी असल्यामुळे काय होतं, एकतर पौष्टिकता निर्माण होतेच होते, सोबत मुलांचं आणि सगळ्यांचंच पोट भरतं. त्यामुळे ही अंडा बिर्याणी तुम्ही झटपट अशी संध्याकाळच्या वेळेत करू शकता किंवा अगदी तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता. आता छान असं आपलं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये धना पावडर 1 चमचा, घरचा बिर्याणी मसाला आणि जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर 1 चमचा मी घेतलेली आहे. आणि सर्व मसाले व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर चिमूटभर हळद फक्त घातली मी, जास्त हळद घालायची गरज नाही. त्यानंतर कलर छान येण्यासाठी भाताला बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे आणि हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर उकडलेली अंडी त्यामध्ये घालायची आणि हलक्या हाताने आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये तांदूळ घालायचे. तांदूळ फक्त मी धुवून घेतलेत, भिजत वगैरे मी काही घातलेले नव्हते. तर आता गंमत अशी झाली माझी की मी अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरची जी आपण ठेचा बनवला होता तो मला घालायचा मी विसरलेली आहे. सो तुमच्यासोबत असं होतं का? माझ्यासोबत तर बऱ्याच वेळेला होतं आणि कॅमेऱ्यासमोर तर होतच होतं. तर आता मी काय करणार आहे, एक पॅन घेणार आहे ह्याचा फोडणीचा आणि त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट मी भाजून घेते तेलामध्ये आणि मग त्या भातामध्ये ॲड करते. आता गॅसची फ्लेम आहे ती लो करते आणि आपण काय करू की काही चूक झाली तर आपण ती सुधारता आली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर आता मी काय करते, ह्या फोडणीचं जे भांडं आहे त्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे अगदी, आणि जो मी अद्रक लसूणची पेस्ट बनवली ती थोडीशी मी भाजून घेते, कारण काय आता सर्व मसाला भाजला गेला आहे, त्यामुळे हे अद्रक लसूणचा जो कच्चापणा आहे तर तसंच तो भातामध्ये उतरेल, त्यामुळे ही मी आयडिया वापरलेली आहे. आणि प्लीज मला कमेंट्स करायला विसरू नका की तुमच्यासोबत असं झालं आहे का. आणि शूटिंग करताना तरी माझ्यासोबत होतच होतं मी सांगितल्याप्रमाणे. 1-2 मिनटं हे छान मी परतून घेते, म्हणजे लसणाचा आणि आल्याचा जो उग्र वास आहे तो निघून जाईल. आणि त्यानंतर ती जी पेस्ट आहे ती भातामध्ये मिक्स करते आणि पुन्हा भात मी 1 मिनिटभर अगदी हलक्या हाताने मी छान असं मिक्स करून घेते. आणि मी काय केलं यामध्ये छान असा सुवासिक वास येण्यासाठी 1 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. आता मी हे छान 1 मिनिटभर मिक्स केल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं तर आणि चवीपुरतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ घालायचं. तर पाणी मी माझ्याकडं 2 वाट्या तांदूळ होते तर मी 3 वाट्या पाणी घातले. आणि आता आपण या कुकरच्या 2च फक्त शिट्ट्या करून घ्यायच्या. तुमच्या कुकरनुसार राहतं की तुम्हाला 2 शिट्ट्या करायच्या आहेत का 3. आता छान अशी आपली मस्त अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया आणि ही अंडा बिर्याणी मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. खूप अमेझिंग अशी झाली होती, टेस्टी, म्हणजे मुलांना तर माझ्या प्रचंड आवडली. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने अंडा बिर्याणी करून बघा आणि मला प्लीज प्लीज कमेंट्स करायला विसरू नका. तर अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छान जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.